N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात मोकाट जनावरांचा धुमाकूळ, नागरिक त्रस्त. म्हसावद ग्रामीण रुग्णालयाच्या आरोग्य सुविधा तात्काळ उपलब्ध कराव्यात, भारत आदिवासी संविधान सेनेची मागणी. मोबाईलचा अतिवापर एकाग्रतेसाठी घातक, माणक चौधरी यांचे मार्गदर्शन. वडिलांच्या उपचारासाठी व घरबांधणीसाठी पैसे हवे होते, चोरी करताना दुकानदाराचा खून. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील रस्त्यांवर मोकाट जनावरांचा हैदोस दिवसेंदिवस वाढत असून नागरिक हैराण झाले आहेत. बाजारपेठ, शाळा परिसर आणि रहदारीच्या रस्त्यांवर ही जनावरे आरामात वावरताना दिसत आहेत. वाहनधारकांना अपघाताचा धोका तर पदचाऱ्यांना रोजच्या प्रवासात अडथळा निर्माण होत आहे. नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासन मात्र अद्यापही गाढ झोपेतच आहे. प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहून तात्काळ उपाययोजना करावी अशी जोरदार मागणी शहरवासी करत आहेत. Bureau report, N D T news. Mhasawad येथील ग्रामीण रुग्णालयात आरोग्य सुविधा अत्यंत कमी प्रमाणात उपलब्ध असल्याच्या तक्रारी वाढत असून नागरिकांना उपचारासाठी सतत shahada किंवा इतर ठिकाणी पाठवले जात असल्याने संताप व्यक्त होत आहे. याबाबत भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की डिलिव्हरी, सर्जरी, मलेरिया व इतर प्राथमिक उपचारांसाठी रुग्णांना वारंवार रेफर केले जाते. तातडीच्या चाचण्या, विशेषतः रक्त तपासणी वेळेत होत नाहीत. यासोबतच आवश्यक मशिनरी व मनुष्यबळाची कमतरता असून रुग्णालयात स्वच्छतेकडेही दुर्लक्ष केले जाते. तसेच म्हसावद येथील रुग्णालयाचे बांधकाम सुरू असल्याने ते shahada येथे हलवले जात आहे. मात्र त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. म्हणूनच हे रुग्णालय म्हसावदमध्येच ठेवावे अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सोनवणे साहेब यांना जे म्हसावद ग्रामीण रुग्णालय या बिल्डिंगची लिमिट मुदत संपण्यात आली आहे, तर ती शिफ्ट करण्यासाठी काही हालचाली चालू होते होत्या.
तर आम्हाला काही ग्रामस्थांनी सांगून दाखवले, जर बिल्डिंग शहादाला किंवा कुठंतरी शिफ्ट होणार तर येणाऱ्या पेशंटला त्रास होईल. या संदर्भात आम्ही मान्य सिव्हिल सिव्हिल सर्जन साहेबांना यांना निवेदन दिले आणि निवेदनच्या माध्यमातून चर्चा केली. सिव्हिल सिव्हिल सर्जन साहेबांनी आम्हाला खूप चांगलं प्रतिक्रिया दिली की ही बिल्डिंग जी बांधण्यात येत आहे ती लवकरात लवकर पूर्ण करण्या करणार एक वर्षाच्या कालावधी दिला आहे, एका वर्षामध्ये पूर्ण करून देण्यात असं कर त्यांनी आश्वासन दिले. तर साहेबांनी सांगितलं पाडळदा किंवा राणीपूरला करता येईल. तर आता पेशंटची पण अवश्य म्हणजे सोय व्हायला पाहिजे या हिशोबाने अजून याच्यावरती काही गावात येऊन चर्चा करणार व आमदार साहेबांनी पण सांगितले की जवळच्या जवळ करा, खूप जास्त लांब नका करा, शहादाला किंवा येण्या जाण्याचा प्रॉब्लेम राहील असं करून साहेबांनी पण सांगून दाखवलं. म्हणून लवकरात लवकर सोल्युशन काढणार आहे असं सिव्हिल सर्जन साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले.
Bureau report, N D T news. मोबाईलचा जास्त वेळ वापर केल्याने डोळ्यांवर ताण, डोकेदुखी, झोपेचा अभाव आणि चिडचिड होते. परिणामी अभ्यासात एकाग्रता राहत नाही, असे प्रतिपादन साने गुरुजी मित्र मंडळाचे अध्यक्ष माणक चौधरी यांनी केले. ते जागतिक सोशल मीडिया दिनानिमित्त चिखली येथील माध्यमिक आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. यावेळी मनोज बाफना यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटून मार्गदर्शन केले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मानपत्र व बक्षिसे देऊन करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N D T news. Shirpur तालुक्यातील व्यापारी गोपालसिंग परदेशी यांच्या खून केल्याप्रकरणी चोवीस तासात दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी अक्षय पवन व आलोक भास्कर चव्हाण यांनी चोरीसाठी परदेशी यांच्या घरात घुसखोरी केली होती. मात्र परदेशी जागे झाल्याने त्यांच्याशी झटापट झाली आणि त्यातच त्यांचा खून करण्यात आला. सुरुवातीच्या चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून वडिलांच्या कॅन्सर उपचारासाठी व घर बांधण्यासाठी पैशांची गरज असल्याने त्यांनी चोरी करण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. पोलिसांनी तत्काळ तपास करून अवघ्या एक दिवसात दोघांना अटक केली. या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक एक सात पंचवीस रोजी रात्री एक पाच सुमारास आम्हाला पिळदा गावातील पोलीस पाटील यांच्याकडून माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही तिथे गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धुरे सर हे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक रवाना केली होती. सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण या ठिकाणी मिळून आल्याची माहिती मिळाली. तिथून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याकडे त्यांना नाव नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपीत एक आकाश पवन इच्छे वय बावीस वर्ष, दोन नंबर आलोक भास्कर चव्हाण व एकवीस वर्ष यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे. त्यांनी गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारले आहे असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे. व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.
Bureau report, N D T news.